नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक सन 2025 मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणूकसाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, महिला व सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्याकरिता सोडत काढण्याचा कार्यक्रम आज सकाळी कल्याण पश्चिम येथील आचार्य अत्रे रंगमंदिर येथे महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्या अध्यक्षतेखाली अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे, सहाय्यक संचालक नगर रचना, महापालिका सचिव किशोर शेळके यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. या सार्वत्रिक निवडणुकीसाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत निवडून द्यावयाच्या पालिका सदस्यांची संख्या 122 इतकी आहे. ही निवडणूक बहुसदस्य प्रभाग पद्धतीनुसार होणार असून त्यात एकूण प्रभागांची संख्या 31 असून 3 जागांचे 2 प्रभाग व 4 जागांचे 29 प्रभाग आहेत. 122 जागांपैकी 12 जागा अनुसूचित जाती, 3 जागा अनुसूचित जमाती, 32 जागा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, 75 जागा सर्वसाधारण असून त्यापैकी 61 जागा महिलांसाठी आरक्षित आहे. या महिलांसाठी आरक्षित जागांपैकी 6 जागा अनुसूचित जाती महिला, 2 जागा अनुसूचित जमाती महिला, 16 नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला आणि 37 सर्वसाधारण महिला जागांसाठी आज आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. सदर आरक्षण सोडतीचे तपशील राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेकरिता पाठवण्यात येणार आहे. आयोगाची मान्यता मिळाल्यानंतर 17 नोव्हेंबर 2025 रोजी आरक्षण सोडतीचे प्रारूप प्रसिद्ध केले जाणार आहे. नागरिकांना 17 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर 2025 या कालावधीत प्रारूपावर होणार हरकती व सूचना निवडणूक कार्यालय मुख्यालय येथे सादर करता येतील, अशी माहिती आयुक्त अभिनव गोयल यांनी दिली आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निवडणूक विभागाचे उपायुक्त समीर भूमकर यांनी केले आहे. Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.